तर भारतीय संघाने ट्वेंटी ट्वेंटी विश्वचषकाच्या अंतिम सामन्यामध्ये दक्षिण आफ्रिकेचा सात धावांनी पराभव केलाय. त्यामुळे भारतीय संघ तब्बल सतरा वर्षांनी पुन्हा एकदा ट्वेंटी ट्वेंटी चॅम्पियन बनलाय. भारतीय संघाच्या या विजयानंतर छत्रपती संभाजीनगरमध्ये जणू दिवाळी साजरी करण्यात आली. शहरातील अनेक भागात डीजे लावून तरुणांनी डान्स करत आनंद साजरा केला, तर शहरातील चौका चौकात फटाक्यांची आतषबाजी पाहायला मिळाली. विशेष म्हणजे ग्रामीण भागात देखील हा जल्लोष पाहायला मिळाला. तर कोल्हापूरकरांचा नादच खुळा. भारताच्या विजयानंतर कोल्हापुरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक परिसरात क्रिकेट रसिकांनी जल्लोष केला. फटाक्यांची आतषबाजी, गुलालाची उधळण आणि भारताचे तिरंगी झेंडे मिरवत हा आनंद साजरा केलेला आहे. अनेक ठिकाणी रसिकांनी मोठ्या स्क्रीनवर हा विश्वचषक जिंकण्याचा आनंद साजरा केला. या जल्लोषानंतर क्रिकेट रसिकांशी बातचीत केलेली आहे आमचे प्रतिनिधी विशाल पुजारी यांनी, आपण पाहूयात.
भारत आणि दक्षिण आफ्रिकाचा विश्वचषक सामना आज पार पडला आणि यामध्ये भारताने दणदणून विजय जो मिळवला. कोल्हापुरात या विजयानंतर जल्लोष केल्याचं पाहायला मिळते. तरुणाईनं छत्रपती शिवाजी चौकमध्ये संपूर्ण जल्लोष आहे तो जल्लोष केल्याचं पाहायला मिळतंय. माझ्या पाठीमागं पाहू शकता तुम्ही, हा जो जल्लोष आहे तो जल्लोष तरुणाईनं सुरू केलेला आहे. भारतानं मिळवलेल्या विजयानंतरचा हा संपूर्ण जल्लोष आहे. खरं तर विश्वचषकामध्ये विश्वचषकामध्ये भारतानं विजय मिळवलाय. काय सांगाल?
हृदयाचे ठोके वाढवणारी मॅच होती आणि बीपी पूर्ण वाढत होता. विजयामुळे पूर्ण जल्लोष झालेला आहे आणि कोल्हापुरी पद्धतीनं हा विजय साजरा होत आहे.
कोणता प्लेअर जास्त खेळला असं वाटतंय?
सगळे टीम एफर्टमुळे जिंकलाय, एखाद्या प्लेअरमुळे नाही.
टीम टीम गेम होता.
भारताची टीम ही सगळे प्रत्येक प्लेअर भारी खेळलाय. सूर्यकुमारचा कॅच असू दे, हार्दिक पांड्याने विकेट घेतलेली विकेट असू दे किंवा रोहित शर्मा, विराट कोहलीची बॅटिंग असू दे, सगळ्यांनी प्रत्येक प्लेअर भारी खेळलेला आहे. त्यामुळे पूर्ण टीम एफर्ट्स आहे.
खरं तर असं वाटलेलं होतं की बत्तीस बॉलला बत्तीस ज्यावेळेस बॉल पाहिजे होते, काय ते काय त्यावेळी भूमिका काय
हो. तो ती तो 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 खरा तो
बुमरा बुमरानं मॅच ओढली आणि त्यानंतर जो सूर्यनमस्कारनं कॅच घेतला त्याच्यासाठी सूर्यनमस्कार. सूर्य.
काय काय सांगाल काय सांगाल
सूर्य सोमवार कॅचमुळे मॅच आली आपली.
सुपला शॉट,
काय सांग पुन्हा एकदा.
सुपला शॉट सूर्यकुमार यादव, सुपला शॉट, सपला विषय.
हा जल्लोष जो आहे तो जल्लोष आपण पाहतोय कोल्हापुरात भारतानं विजय मिळवल्यानंतरचा हा विजय विजय आहे. या ठिकाणी काही महिला सुद्धा आहेत. काय सांगाल, भारतानं विजय मिळवला?
नाही, खूप मॅग्निफिशंट होती मॅच ही आणि खूप भारी वाटते. पहिल्यांदा हा एक्सपिरियन्स आहे की मॅच जिंकल्यानंतर मी कोल्हापूर शहरातलं सेलिब्रेशन बघते आणि खूप भारी वाटते, एकदम छान. नाद खुळा, नाद खुळा.
नादखुळा असा हा विजय होता. विश्वचषकात भारताने मिळवलेला हा विजय होता. टी ट्वेंटी विश्वचषकात हा विजय मिळवला आणि कोल्हापुरातला जो जल्लोष आहे तो जल्लोष आपण पाहिलेला आहे. Vishal Pujari, N D T V Marathi, Kolhapur.